व्यासपीठावर उपस्थित आमचे आजच्या कार्यक्रमाचे उत्सवमूर्ती सौ कीर्ती कमलाकर पाटील, माझी आत्या, आणि आमचे फियाजी कमलाकर पाटील आणि आमचे दोघंही डॉक्टर, डॉक्टर उमेश, डॉक्टर संदेश आणि सर्व इथे उपस्थित मान्यवर, या आत्याच्या निरोपाच्या समारंभासाठी सर्व उपस्थित स्नेही, नातेवाईक आणि मित्रमंडळी, असा हा कृतज्ञता सोहळा जो आहे तो सोहळा आत्याचा जो आहे 30 जूनला जव्हार या ठिकाणी झालेला आहे. आणि तरीही बरेचसे आपले मित्रमंडळी, शहरात राहणारे लोक जे आहेत, तर त्यांना जवळून हा सोहळा आत्याच्या प्रेमापोटी सर्वांना अनुभवाला मिळावा यासाठी आज इथे हा कार्यक्रम ठेवलेला आहे. माझ्या आत्या, मी अगदी लहान असल्यापासून मला माझ्या आत्याने आणि फियाजीनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. कारण माझं जे ITIचं शिक्षण सुरू असल्यापासून तर ते मला जे काही सहकार्य मिळाले त्यांच्या रूमवर येऊन मला ठेवण्यापासून, तर सगळं कार्य जे आहे ते असं एक परोपकारी एक व्यक्तिमत्व, हसतमुख दिलखुलास असं व्यक्तिमत्व Kirti Patil. त्यांच्या नावाप्रमाणेच त्यांचं पूर्वीचं नाव जे आहे, गावचं एक छोट्या खेडेगावात जन्माला आम्ही आलेलो आणि या आत्याच्या कुटुंबात आम्हाला हे जे काय सहवास जो आहे तो सहवास लाभला. अतिशय प्रेमळ आणि सुस्वभावी असं व्यक्तिमत्व आमच्या आत्याचं आणि त्यांना सहकार्य जे आहे ते आजपर्यंत आमच्या फियाजींचं जे आहे ते फियाजींचं लाभलेलं आहे. फियाजींशिवाय आमची आत्या ही अपूर्णच आहे. ही जी काही सेवा 40 वर्षे पूर्ण जी केलेली आहे तर त्यामध्ये आमच्या फियाजींचा रोलसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. ते यापूर्वीच 8-9 वर्षापूर्वीच ते मुंबई महापालिकेत सेवानिवृत्त झालेत, परंतु त्यांचं जे काय आजही एकमेकाची जी जोडी नंबर 1 आपण म्हणतो तर अशा प्रकारचं ते त्यांचं जीवनमान जे आहे ते जीवनमान जगतायत. आणि आत्याने जे काही केलेलं काम आहे अगदी लहानपणापासून अतिशय खडतर प्रसंग, मगाशी आमच्या ताईंनी सांगितलं का 10वीपर्यंत आम्ही सोबतच शिक्षण घेतलं आणि हळूहळू करून आमच्या आत्याला नोकरी मिळण्यासाठी आमच्या काकांचाही, माझे काकाही व्यासपीठावर बसलेले आहेत काशीनाथ पाटील, तर यांचाही मोठा रोल आहे का त्यांनी आपल्या दोन्ही बहिणी ज्या आहेत तर त्यांना शासनसेवेत नोकरीत लावल्या. आणि असं करता करता संसाराचा गाडा जो आहे तो गाडा पुढे जात हळूहळू पुढे गेला आणि अतिशय चांगल्या घरामध्ये आत्याचा विवाह होऊन 2 मुलं चांगल्या प्रकारे डॉक्टर बनवलेले आहेत आणि अतिशय वेल सेटल एज्युकेटेड जे आपण म्हणतो फॅमिली, तर तसं जे आहे ते कार्य जे आहे ते आत्याने आजपर्यंत केलेलं आहे. अतिशय मृदू आणि हसतमुख असं व्यक्तिमत्व आत्याचं आहे. आणि आत्याला नोकरीमध्ये काम करताना सुद्धा भरपूर मित्रमंडळी जे आहे तर ते अनुभवायला मिळाले आणि त्याचाच इथे सर्व उदाहरण आहे का अतिशय जव्हारला सुद्धा उत्स्फूर्त असा हा कार्यक्रम जव्हारच्या इथे लोक उपस्थित आहेत. अतिशय वाखाणण्याजोगा असं कार्य जे आहे ते कार्य शासन सेवेत मित्र शासकीय सेवेत नोकरी करताना अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे खडतर प्रवास असतो. नोकरीमध्ये बदली होणं हा जो प्रकार आहे तर त्याच्यामध्ये हा सर्वात मी म्हणेल शेवटचा खडतर प्रवास होता माझ्या आत्याच्या या नोकरीमध्ये. परंतु तो खडतर प्रवाससुद्धा तिने आनंदाने पेलवला आणि जव्हारसारख्या ठिकाणी ती सेवानिवृत्त झाली. आणि मी तर म्हणेल इथे जसे उपस्थित लोक आहेत तर तशाच प्रकारचे लोकांची उपस्थिती जव्हारला त्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला मी स्वतः तिथे प्रत्यक्ष साक्षीदार होतो. अतिशय चांगल्या दर्जेचा सेवानिवृत्ती, एखादा कर्मचारी शासकीय सेवेत जेव्हा सेवानिवृत्त होतो तर त्याची खरी पावती जी असते ना त्याचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम, आणि तो कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट असा पाहायला मिळाला. आणि तिथे काही आपले मित्रमंडळी येऊ शकले नाही म्हणून माझ्या आत्यानी फियाजींनी आणि त्यांच्या चिरंजीवांनी जो काही उपक्रम इथे राबवला आहे का खऱ्या अर्थाने कृतज्ञता जी आहे ती व्हायला पाहिजे. अतिशय अतिशय मोलमजुरी करून गरीब परिस्थितीतून शिक्षण देऊन आईवडिलांनी आज इथपर्यंत आत्या आमची पुढे आलेली आहे आणि त्यांचं कुटुंब जे आहे ते पुढे चाललेलं आहे. आत्याच्या बाबतीत बोलावं तेवढं थोडंच आहे, परंतु एखादी जसं आपण म्हणतो एखाद्या पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असल्याशिवाय तो पुरुष जो आहे तो अपूर्ण असतो. तशाच प्रकारचं एखाद्या स्त्रीच्या मागे सुद्धा पुरुषाचा जर हात नसेल तर ती स्त्रीसुद्धा अपूर्ण असते. तर अशा प्रकारचं दोघांचंही जे कॉम्बिनेशन जे आपण म्हणतो खेळीमेळीचं वातावरण आणि दिलखुलास असं व्यक्तिमत्व त्यांनी जे काय आहे ते अनुभवलेले आहे. आणि आत्या आजही बघा हसतमुख आमची आत्या आहे. तुम्ही सांगणार नाही का तिला 58 वर्षे पूर्ण झालेत. तब्येतीने भले जरी धष्टपुष्ट असली तरी ती फिट आहे, एवढं तर मी तुम्हाला नक्की म्हणेल. योगा वगैरे जी आहे ती चांगल्या प्रकारे करत असते, व्यायाम दररोजचा जो आहे, आणि तिला साथ देण्यासाठी आमचे फियाजीसुद्धा तेवढेच दिलखुलास व्यक्तिमत्व आहे. भले आत्याला मी एवढंच म्हणेन का आतापर्यंत फियाजींनी तुझी सेवा केली, तू रिटायर होईतो बघ, तर तूही आता फियाजींची सेवा करायला पाहिजे. आणि आपलं जीवन संसाराचा जो गाडा आहे आयुष्यात, आपण म्हणतो जीवनामध्ये मनुष्याच्या तीन मुख्य भाग असतात, एक बालपण, तारुण्य आणि वार्धक्य. ते वार्धक्य मी म्हणेल खऱ्या अर्थाने वार्धक्य नव्हे तर ते खऱ्या अर्थाने जीवनाची सुरुवात आहे. कारण का तर रिटायर झाल्यानंतर घरामध्ये मिया बीबी दोनच आपण असं म्हणतो, परंतु आपल्याला सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या फेस करण्यासाठी दोघांचा जो गाडा आहे तो गाडा पुढे रेटून नेण्यासाठी जर आपण एकमेकाला साथ दिली तर निश्चितच आपण सेंचुरी जी आहे ती सेंचुरी मारू शकतो. बरोबर आहे ना बनगे साहेब? तर अशा प्रकारचं संसाराचं जे जीवन आहे या जीवनामध्ये खूप चांगल्या प्रकारे शासकीय नोकरी जी आहे, भले ती क्लास 3 कॅडरमधून जरी पुढे गेली, पण हळूहळू करता करता रिटायर होताना प्रथम श्रेणी सहाय्यक निबंधक या सहकारी प्रथम श्रेणी सहकारी अधिकारी निबंधक सहकारी निबंधक कार्यालयात चांगल्या प्रकारच्या चांगल्या पदावर ती सेवानिवृत्ती झाली. ही आमच्यासाठी वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. आमच्या परिवारासाठी, आमच्या परिवारामध्ये आत्याचं जे काही सहकार्य आजपर्यंत आम्हाला लाभलं आणि फियाजींचं आणि त्यांच्या मुलांचं असंच सहकार्य यापुढेही त्यांचं सहकार्य असेल. आणि एवढंच मी म्हणेल आत्याला का आपलं जे काय पुढील जे सेवानिवृत्तीचं जे काय जीवन आहे ते आनंदमय, सुखमय, आरोग्यमय आणि समाजकार्य जे आहे ते समाजकार्य आणि ईश्वराची सेवा करण्याची जी काय आहे तर त्यासाठी वेळ जे आहे तो वेळ आणि बाकी जे आपण ऑर्केस्ट्रा वगैरे जे म्हणतो तर गायन वगैरे जे आहे तर त्यासाठी बनगे सर आमचे आहेतच. तर अशा प्रकारचं तुमचं सेवानिवृत्तीचं जे काय आयुष्य आहे ते आनंदमय जावो हीच मी माझ्या आत्याच्यासाठी ईश्वराकडे पांडुरंगाचरणी विनवणी करेल आणि माझे वेडेवाकडे दोन शब्द संपवतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.